श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Swami samarthvani. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. तर आजचा आपला विषय आहे की अखंड दिवा का लावावा, तर कशासाठी लावावा आणि दिवा शांत होऊ नये यासाठी काय करायचं, त्या तेलामध्ये काय टाकायचं, त्याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुमच्याकडे घटस्थापना होत असेल किंवा नसेल तरीही तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. शारदीय नवरात्र सुरू होणार आहे बावीस तारखेपासून ते दोन तारखेपर्यंत शारदीय नवरात्र असणार आहे. आणि तुमच्या घरी घट जरी बसत असतील किंवा नसतील तरी तुम्हाला आई भगवतीच्या सेवा करायच्या आहे. त्याच्यानंतर अखंड दिवा लावायचा आहे. तर मागे मी तुम्हाला सांगितलं की नवरात्रीच्या या दिवसांमध्ये कोणत्या चुका करायच्या नाही किंवा कोणते नियम पाळायचे याबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ नक्की बघू शकतात. तर अखंड दिवा हा तुम्ही पितळाचा सुद्धा लावू शकतात, दगडाचा जो दिवा असतो तो सुद्धा लावू शकतात, पणती सुद्धा लावू शकतात. पंक्ती म्हणजे ते छोटी पणती नाही, अशी मोठी पणती असते, तर ती मोठी पणती तुम्ही लावू शकतात, जेणेकरून त्याच्यामध्ये तेल जास्त मावेल याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. कारण पूर्ण अकरा दिवस, कारण बावीस तारखेपासून तर दोन तारखेपर्यंत तुम्हाला दिवा चालू ठेवावा लागणार आहे. म्हणून पूर्ण एवढे अकरा दिवस तुम्हाला दिवा शांत होता कामा नये याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर शांत होता कामा नये यासाठी तुम्हाला काजळी काढायचीच आहे. त्यासोबत अजून कोणता एक गोष्ट करायची त्याबद्दल मी सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. म्हणून दिव्यात तेल जास्त असावं, त्याच्यामुळे तुम्हाला जो दिवा घ्यावा लागणार आहे तो तुम्ही मोठ्या साईजमध्येच दिवा घ्या आणि त्याच्यानंतर मग तुम्ही कोणताही दिवा घेऊ शकता, जशी तुमची इच्छा असेल तसं तुम्ही दिवा घ्या. फक्त दिव्याची साईज ही मोठी असायला हवी. तर आता अखंड दिवा केव्हा लावायचा, कसा लावायचा त्याबद्दलच माहिती. तर अखंड दिवा हा तुम्हाला घटस्थापनेच्या दिवशीच लावायचा आहे. तर घटस्थापनेच्या दिवशी जेव्हा तुम्ही घटस्थापना करणार तर तुम्ही करत घटस्थापना करा किंवा नका करू, त्या दिवशी तुम्हाला ही करायचं आहे, अखंड दिवा लावायचा आहे. आणि अखंड दिवा जो आपण लावतो तो आपल्या आई भगवतीच्या स्मरणार्थ आपल्याला लावायचा असतो. तर त्याच्यामुळे अखंड दिवा जेव्हा तुम्ही लावणार तर मोठा दिवा घ्या, दगडाचा घ्या नाहीतर कोणताही घ्या, त्याला व्यवस्थित स्वच्छ आधी धुवून घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्ही दोन वातीची एक वात मिळून सव्वा हाताची वात तयार करा.
होत असेल तर घरी करा, नसेल होत तर बाहेरसुद्धा विकत भेटते, ती जरी आणली तरी चालेल. सव्वा हातभर तुम्हाला वात घ्यायची आहे. डबल करून एक वात होते, दोन वातीची एक वात होते, ती वात त्याच्यामध्ये टाका, तिळीचं तेल टाका. त्याच्यानंतर तिळीचं तेल टाकलं गेल्यावर आता सगळ्यात आधी जिथे तुम्ही घटस्थापना करणार आहात तर ती जागा व्यवस्थित स्वच्छ पुसून देवीचा फोटो वगैरे टाक जे काही असेल तिथे तुम्ही तिथे ठेवून द्यायचं. त्याबद्दल मी नंतर माहिती सांगेल. आणि अगदी दिवे देवी देवीचा फोटोच्या समोरच तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. समोरच तुम्हाला दिवा म्हणजे जी वात आहे ती दे देवी समोरच असणार आहे, अगदी समोर टाकासमोर किंवा देवीसमोर ती वात असणार आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी एखादं ताट घ्या, चौरंग घ्या, चौरंगावर लाल वस्त्र अंथरा, त्याच्यावर अष्टकमल काढायचं आहे तुम्हाला तांदळाने. तर तांदूळ तुम्ही कुंकू फक्त कुंकू टाकून लाल करा, तसं जरी काढलं तरी चालेल, नाहीतर पांढरे तांदूळ घ्या, त्याच्याने अष्टकमल काढा, त्याच्यावर कुंकू हळद टाका आणि मग त्याच्यावर एक ताट ठेवून जेणेकरून ते जे तांदूळ आहेत ते लाल तेलकट होऊ नये दिव्याने म्हणून अष्टकमल काढून त्याच्यावर ताट ठेवा आणि मग त्याच्यावर दिवा ठेवा. तर दिवा जेव्हा ठेवणार तेव्हा त्याच्याखाली थोडे तांदूळ टाका, मग दिवा ठेवा. तर त्याच्यानंतर दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकतात. तर आता तुम्हाला समजलं असेल की एक चौरंग घ्यायचं, त्याच्यावर लाल वस्त्र अंथरायचं, अष्टकमल काढायचं, कुंकू हळद टाकायचं, त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावर ताट ठेवून मग त्यात थोडे तांदूळ टाकायचे, त्याच्यावर दिवा ठेवायचा आणि दिवा प्रज्वलित करून तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल आणि इथे वरतीसुद्धा फ्लॅश होत असेल. तर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. आणि तुमच्याकडे जर घटस्थापना होत असेल तर जेव्हा तुम्ही अखंड दिवा लावणार त्याच्या आधी तुम्हाला एक संकल्प करायचा आहे, त्याच्यानंतर तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. संकल्प कसा करायचा तुम्हाला माहिती आहे. हातात कुंकू हळद अक्षदा घ्यायच्या आहेत, फुलं घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे आणि दिव्याला तुमचं नाव घ्यायचं, त्याच्यानंतर गोत्र सांगायचं आणि संकल्प करायचा की मी हा जो अखंड दिवा लावणार आहे हा देवी आई हा तुझ्या स्मरणार्थ असणार आहे, ही सेवा तू माझ्याकडून करून घे असा संकल्प करून मग तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. तर आता तुम्हाला याची काळजी घ्यायची आहे की पूर्ण नवरात्रामध्ये तुम्ही कुठं बाहेर जाता कामा नाही. बाहेर म्हणजे तुम्हाला सकाळी जाऊन तुम्ही संध्याकाळी आले तर चालणार, पण घराला कुलूप लागता कामा नाही. कारण जेव्हा आपल्या घरामध्ये अख घटस्थापना झालेली असते तेव्हा घराला कुलूप लागता कामा नये, कारण देवी आई आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि त्या अशा वेळेस आपण घराला कुलूप ल लावून जाऊ नये असं म्हणतात.
त्याच्यामुळे पूर्ण नवरात्रामध्ये तुम्हाला जर कुठे जायचं जरी असेल तरी तुम्ही सकाळी जाऊन संध्याकाळी परत येऊ शकतात, पण तुम्ही अगदी एक दोन दिवसासाठी कुठेच गावाला जाऊ नये आणि घराला कुलूप लावायचं नाही. तर आणि सकाळी जर सुद्धा तुम्हाला कुठे गावाला जायचं असेल तर जायच्या आधी तुम्हाला दिव्यामध्ये बघायचं आहे की दिव्यात तेल आहे की नाही, वात व्यवस्थित आहे की नाही, काजळी काढलेली आहे का नाही, याची सगळी काळजी घेऊनच तुम्ही व्यवस्थित बाहेर जाऊन आणि संध्याकाळपर्यंत तुम्हाला परत यायचं आहे. तर याची काळजी घ्यायची. आणि त्यासोबतच जो दिवा असणार आहे याचीसुद्धा तुम्हाला रोज, आता साहजिक आहे दिवा लावणार आहे तर काजळी येणारच, तुम काजळी व्यवस्थितपणे काढायची जेणेकरून दिवा शांत होणार नाही. आणि काही करूनच अचानक समजा काही करता झालाच दिवा शांत तर घाबरून जायची गरज नाही. तर परत तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकतात. पण जर जास्तच काजळी आली असेल आणि अशा वेळेस काहीच पर्याय नसेल तर तुम्ही एक छोटा दिवा घ्या, तर त्या दिव्यामध्ये तेल टाकून छोटा दिवा जो आहे तो जो आपला मोठा दिवा लावलेला आहे देवीजवळ तो दिवा त्याच्याने प्रज्वलित करा. त्याच्यानंतर जो मोठा दिवा आहे त्याची काजळी काढण्याचा प्रयत्न करा. काजळी काढताना दिवा शांत झाला तरीही चालेल, कारण दुसरा दिवा तुम्ही ऑलरेडी प्रज्वलित केलेला आहे त्या दिव्यापासून. तो दिवा शांत जरी झाला त्याची काजळी पूर्णपणे काढा. त्याच्यानंतर व्यवस्थितपणे परत वात टाकून दुसरी वात टाका, तेल टाका आणि जो छोटा दिवा तुम्ही प्रज्वलित केलेला आहे मोठ्या दिव्याने तो मोठा दिवा परत त्या छोट्या दिव्यापासून प्रज्वलित करून परत तो दिवा तुम्ही तिथे लावू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक करायचं आहे. आणि त्या तेलामध्ये तुम्हाला भीमसेनी कापूरची वडी जर तुमच्याकडे असेल तर ती टाकायला विसरू नका. याच्याने दिवा जास्त शांत होत नाही. म्हणून नेह जेव्हा तुम्हाला वाटेल की कापराची वडी ही संपलेली आहे त्याच्यानंतर परत एक कापूरची वडी तेलात टाकून द्यायची. हे एक काम करायचं आहे. तर तुम्ही जर काजळी जर व्यवस्थित काढली आणि कापूराच्या वड्या जर तेलात टाकल्या तर दिवा लवकर शांत होणार नाही, म्हणजे शक्यतोवर होणारच नाही. तर ही एक काळजी तुम्हाला अजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या नवरात्रामध्ये घटस्थापनेमध्ये अखंड दिवा लावायचा आहे आणि त्याची काळजीसुद्धा घ्यायची आहे. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.